भाजपवाले शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार कळू देत नाही म्हणून अधिकृत मी म्हटलं. आपला हा महिमा पाहून एखाद्या वेळेला भाजपचा उमेदवार सुद्धा बदलण्याची शक्यता आहे, पण आपला उमेदवार हा कायम आहे, श्रीराम पाटील. आणि त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी मार्गदर्शन करायला आलेले आपल्या सगळ्यांचेच आन बान शान, आपला सगळ्यांचा स्वाभिमान, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या मेळाव्याचे अध्यक्ष माननीय अरुणभाई गुजराती साहेब, आदरणीय ईश्वर बाबूजी जैन, देवकर आप्पा, सर्वच व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, शिवसेना उबाठाचे नेते माननीय सावंत साहेब, आता ज्यांच्यावर या जामनेरची धुरा आहे ते डी के दादा, किशोर पाटील, ॲडव्होकेट बोरसे, मनोहर डॉक्टर, सगळे ज्येष्ठ नेते उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज जामनेरला पहिला मेळावा होतोय आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली. सगळ्याला आनंद झालाय का? मनापासून जरा एकदा सगळ्या जरा आवाज आला पाहिजे मागे, पवार साहेब जरा मागे. ते गिरीश भाऊचा आहे का कोणाचा मला माहित नाही, इथे कोणाचे आपण जरा हात वर करून पवार साहेब, श्रीराम पाटील. आज साहेब आपल्या जिल्ह्यात जामनेर पासून सुरुवात होते. केंद्रामध्ये मोदी शहाची हुकुमशाही आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसची हुकुमशाही आहे आणि या जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजनची हुकुमशाही मोडण्यासाठी पहिला मेळावा जामनेरला होतोय. तीस वर्षापासून तुम्ही त्याला झेलताय, सहा टर्म. काय झालंय जामनेर मतदारसंघात? कुठला विकास झाला? कुठली कामं झाली? पंधरा वीस वर्षापूर्वी गिरीश महाजन यांनी शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळावा म्हणून आमरण उपोषण केलं होतं. केलं होतं का नाही? काय भाव मागितला होता? आज काय भाव आहे कापसाला? फक्त चौसष्ट. रोज चारशे रुपये कमी होत आहेत. होत आहेत की नाही? मग शेतकऱ्याला भाव मिळणार की नाही? परिवर्तन करणार की नाही? होणार का? एक लाखाचं लीड सांगतायत, कोणाच्या बापाचा आहे का? कोण आहे आम्ही? तिथे अन्याय होईल, अत्याचार होईल, त्याच्या विरोधात लढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आज चौऱ्याऐंशी वर्षाचे योद्धे आपल्यासाठी आलेले आहेत. बेचाळीस त्रेचाळीस डिग्री तापमान आहे, पण ही परिवर्तनाची नांदी होईल का? होईल. त्याला अनेक लोकांना ताकद दिली साहेबांनी, खूप मोठं केलं. मला आठवतं, मी दोन हजार आठ नऊ ला जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ही जामनेरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला आली होती आणि मग साहेबांनी मला सांगितलं त्या काळात की आपल्याकडे कोण उमेदवार आहे, बाबूजी त्यांना साक्ष आहे. मी त्यांना म्हटलं की संजय गरुडला जर तिकीट दिलं, ते त्यावेळेला काँग्रेसमध्ये होते, तर साहेब ही जागा आपण जिंकू शकतो. साहेबांनी सांगितलं की सहा वाजता त्याला माझ्या बंगल्यावर आण. संजय गरुडला घेऊन मी तिथे गेलो. साहेब त्यावेळेला रावाला या बंगल्यावर राहायचे आणि घेऊन गेल्यावर साहेबांनी त्याला सांगितलं, तुला लढायचं आहे का, तर तू आमच्या पक्षाकडून लढ. साहेबांनी त्याची उमेदवारी जाहीर झाली केली आणि आपण सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला. ते त्यावेळेला पराभूत झाले असतील, पण गेल्या पंधरा वीस वर्षापासून राष्ट्रवादीची ताकद त्या माणसाच्या विरोधात बाजूला आपण उभी केली आणि तोच माणूस आज आपल्याला सोडून गेला. आज आपल्यावर दिघे दादा ही महत्वाची जबाबदारी आहे की एक माणूस सोडून गेला तर आता खऱ्या अर्थाने प्रामाणिक आणि प्रामाणिक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की आदरणीय पवार साहेबांच्या उमेदवाराच्या मागे आपली ताकद उभी करायची. कराल का? तर मागून जोरात उभे राहा, उभे राहा. जे जामनेरचे आहेत त्यांनी उभे राहून सांगा, लीड देणार का? देणार. काय अवस्था झाली जामनेरची? पाटबंधारा खातं मिळून सुद्धा या जामनेरचे इरिगेशनचे प्रश्न सुटलेले नाही. करोडो रुपयाचा खर्च होऊन सुद्धा तुमच्या शेतापर्यंत पाणी आलं नाही. दुष्काळी परिस्थितीत असताना दुष्काळाचं अनुदान तुम्हाला मिळालं नाही, विम्याच्या रकमा तुम्हाला मिळाल्या नाही. हे स्वतःला संकटमोचक समजतात. कुठलं संकट या जळगाव जिल्ह्याचं दूर झालंय. आणि म्हणून या संकट मोचकाची गुरमी जर जिरवायची असेल तर आपले उमेदवार श्रीराम पाटलाच्या माध्यमातून ही लोकसभा आपल्याला जिंकायची आहे. आणि जामनेरमधून सगळ्यांची जबाबदारी आहे की ते लीड आपल्याला मिळेल. मिळेल का लीड? ही मोदीची गॅरंटी नाही, तुमची गॅरंटी साहेबाला द्या की आम्ही या तालुक्यातून लीड मिळवून देऊ. हात वर करून, दोन्ही हात वर करून देणार लीड. आमच्यातले आपसातले मतभेद बाजूला, सगळ्या गोष्टी बाजूला, ही परिवर्तनाची नांदी आहे आणि ती जामनेर मधून सुरू करायची आहे. आपला उमेदवार भैया बोलले की मी चांगला होतो, खरंच चांगला होता, पण तुम्ही प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, साहेब तुमची कदर करणार आहे. पण आता हेवा दावा सगळा संपला. आज मला आनंद आहे की बाबूजी सुद्धा गेल्या तीन चार वर्षानंतर साहेबाच्या बाजूला बसले. तर एकदा टाळ्या टाळ्या साहेब बाबूजी. त्यामुळे बाबूजी आता मानसपुत्र वगैरे नाही, फक्त लीड श्रीराम पाटलाला कसा द्यायचा.
सतीश अण्णा स्पष्ट वक्त्यासाठी प्रसिद्ध आहे, जे आहे ते ठोक बोलतो. रोहिणी ताई बोलली, जबाबदारी वाढली वाढली. आम्ही तर बोललो होतो साहेब, श्रीराम पाटलापेक्षा ननंद भावजाईची कुस्ती लावून टाकू. ठीक आहे, त्यांनी सांगितलं की मला विधानसभा लढायची, पण आता विधानसभा लढायची असेल तर मुक्ताईनगरमध्ये खूप काम करावं लागेल, लीड आपल्याला दाखवावं लागेल आणि मग आम्ही समजू की खरी शरद पवारांची निष्ठावान कार्यकर्ते. ते काम केलं तर आनंद आहे, कार्यकर्ता पेटलाय. गेले ते गद्दार, इथे कोण आहे? खुद्दार. पवार साहेबाच्या खुद्दारीनं हे वातावरण पेटवा, घराघरामध्ये तुतारी पोचवा. श्रीराम पाटील कुठे कमी पडणार नाही याची खात्री आम्हाला. जरा असं वरून हात वर करून सांग, उभे राहा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि बघा, साहेब जिथे जात आहे तिथे वातावरण बदलत आहे. माढ्याचं चित्र बदललं की नाही? आज कोणीच सांगत नाही. चंद्रकांत पाटील भाजपचा ते म्हटले की माढ्याची परिस्थिती बदलली. आता चित्र कुठाचं आहे? साहेबाचं आहे. आता इथे आल्यावर ईश्वर बाबूजी आले, चित्र बदलेल का नाही जामनेरचं? त्यामुळे चोपड्यापासून पार जामनेर पर्यंत प्रत्येक मतदारसंघाचा लीड आपल्याला वाढवायचा, एक इतिहास करायचा आहे. मागे काय झालं अतुल माहित नाही, पण आता प्रत्येक मतदारसंघात इथे मुस्लिम आहे, धनगर आहे, राजपूत आहे, माळी आहे, मराठा आहे, या सगळ्या समाजाच्या नेत्यांनी एक निर्णय करायचा आहे की आज ही लढाई फक्त तुमची आमची नाही, देशाचा स्वाभिमान हुकुमशाहीच्या विरोधात आपला लढा आहे. तो लढा जिंकण्यासाठी आपण काम करूया. जर तुम्ही ही लोकसभा लीड जिंकून दाखवली तर उद्याचा जामनेरचा आमदार सुद्धा आपला झाल्याशिवाय राहणार नाही. ही चित्र बदलायची संधी या निमित्तानं आहे. अनेक लोकांना साहेबांचं आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे मनापासून मी आवाहन करतो. अजून मोठ्या सभा होतील त्यावेळेला बोलता येईल, खूप खोलवर बोलता येईल. यांचे गणेश पाडे, या संकट मोचकाचे अनेक पाडे आहेत, ते बोलण्याची संधी येईल. पण आज वैयक्तिक न बोलता एकच सांगेल, या जामनेरचा इतिहास बदला. मागच्या काळात काँग्रेसचं वातावरण होतं, आपल्याला माहिती आहे की गो म्हणजे बंजारा समाजाचा एक आमदार बाबूसिंग राठोड या जामनेरमधून निवडून आले. ही ताकद बंजारा समाजाची आहे. ती ताकद चव्हाण साहेबांनी सांगितली त्या पद्धतीने बदलावायची आहे. दोन अडीच लाख बंजारा समाजाची माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत. तुटून पडा, तेरा पर्यंत थांबायचं नाही. एकच तुतारी, एकदा वाजव तुतारी जोरात, एकच तुतारी घराघरात पोचवा, जोरात तुतारी. सगळ्यांचे आभार मानतो. लांबलेले चार शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.